नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण या वयात आता रोज रक्तदाब असेल, साखर असेल, कोलेस्ट्रॉल असेल याचं मोजमाप करत असतो, म्हणजे त्याच्या रिलेटेड टेस्ट करत असतो. पण आपल्या मेंदूचं काय, जिथं सगळ्या आठवणी राहतात, निर्णय जन्म घेतात आणि आयुष्याचा धागा विणला जातो, त्या मेंदूला आपण किती वेळ देतो? ज्येष्ठत्व म्हणजे विसरभोळेपणा नव्हे, तर अनुभवांनी भरलेली ग्रंथालय. म्हणूनच आज आपण करणार आहोत एक हलकी फुलकी, घरच्या घरी करता येईल अशी, फन तुम्हाला मिळेल त्यातनं अशी मेंदू कार्यक्षमता चाचणी म्हणजे ब्रेन फंक्शन टेस्ट, जिथे तुम्हाला थोडं हसूही येईल आणि तुमचा मेंदूही टुणटुणीत राहील. यात ना हॉस्पिटल लागणारे, ना मशीन, ना नर्स लागणारे, फक्त तुमचं लक्ष, वेळ आणि थोडीशी बालसुलभ उत्सुकता. मंडळी, ही टेस्ट काय तपासते? तर या चाचणीच्या माध्यमातून आपण मेंदूच्या 4 मुख्य कार्यांचा अंदाज घेऊ शकतो. पहिलं आहे लक्ष केंद्रीकरण म्हणजे अटेन्शन, दुसरं आहे स्मरणशक्ती म्हणजे मेमरी, तिसरं आहे विचारशक्ती म्हणजे कॉग्निशन, चौथं आहे प्रतिक्रिया वेळ म्हणजे रिस्पॉन्स टाईम. तर मित्रांनो, या डेली ब्रेन फिटनेस चॅलेंजचं स्वरूप कसं असणार आहे? तर पहिली टेस्ट आपण बघूयात. आठवड्याचे दिवस उलट क्रमाने सांगा, रिव्हर्स वीक टेस्ट. चला एक छोटंसं कोडं सोडवूया. तुम्हाला आठवड्याचे 7 दिवस पाठ आहेत ना? अहो असणारच, तुम्ही म्हणाल काय विचारताय, बरं ते तर सगळ्यांनाच असतात. पण जर मी तुम्हाला म्हटलं उलट क्रमाने सांगा, म्हणजे रविवारी सुरू करून सोमवारवर या, तर थोडं अडखळलात ना? हां, मेंदूला आव्हान देणं म्हणजेच मेंदूला जिवंत ठेवणं. ही उलटी आठवड्याची गाडी म्हणजे आपल्या स्मरणशक्तीचं, एकाग्रतेचं आणि ध्यान केंद्रित करण्याच्या क्षमतेचं एक मजेशीर आणि सोपं परीक्षण आहे. सगळं लक्ष इथं आणि मन शांत. बघूयात तर मग कोण कोणत्या गिअरमध्ये अडकतंय. तर या टेस्टचं उद्दिष्ट आहे स्मरणशक्ती आणि एकाग्रता. कसं करायचं? उभं राहून किंवा बसून डोळे बंद करून आठवड्याचे दिवस उलट क्रमाने सांगा, रविवार ते सोमवार. उदाहरणार्थ रविवार, शनिवार, शुक्रवार असं. आणि तुमची वेळ मोजा, टायमर लावा मोबाईलचा किंवा घड्याळाचा, आणि ही टेस्ट 20 सेकंदात पूर्ण करता येते का? दुसरी टेस्ट आहे 5 वस्तू आठवण्याची टेस्ट म्हणजे 5 आयटम रिकॉल. एखादं हरवलेली गोष्ट किंवा गमावलेलं सामान आपल्याला आठवत नाही, आपण सगळं घर ढवळून टाकतो, चष्मा, मोबाईल, चावी सापडतच नाही आणि मग लक्षात येतं, अरे च्या, सगळं तर समोरच होतं. ही गोष्ट फक्त विसराळूपणाची नाही, तर आपल्या मेंदूच्या स्टोरेज युनिट म्हणजे अल्पकालीन स्मरणशक्तीची तपासणी आहे. चला तर मग तुम्हाला आता सांगितल्या जाणाऱ्या 5 वस्तू लक्षात ठेवायच्या आहेत. सोपं वाटतंय?
पण त्या 5 मिनिटांनी परत आठवायचं असेल तेव्हा लक्षात येईल मेंदूचं वेअरहाऊस किती भरलंय ते. उद्दिष्ट काय आहे या टेस्टचं? अल्पकालीन स्मरणशक्ती. कसं करायचं? कोणीतरी कुणालाही सांगा, घरातल्या किंवा मित्रमंडळींना, कट्ट्यावरच्या मित्रांना, आपल्याला 5 वस्तू सांगाव्यात त्यांनी, जसं छत्री झालं, दूध झालं, चष्मा, मोबाईल, चावी. आणि 5 मिनिटानंतर त्या वस्तूंची नावं लक्षात आहेत का ते विचारायचं. जर 5 पैकी 4 किंवा त्यापेक्षा सगळ्या 5 ही गोष्टी आठवल्या तर आपली स्मरणशक्ती एकदम ओके. मित्रांनो, पुढची टेस्ट आहे सलग संख्या उलटी करत जा, म्हणजे सिरियल 7 सबट्रॅक्शन. म्हणजे 100 पासून 7 वजा करत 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 मागे जा. अगदी एखाद्या परीक्षेला बसल्यासारखं वाटतंय ना गणिताच्या. काही जण म्हणतील पण अरे बाबा मला गणिताची भीती लहानपणापासून वाटते, गणित नको रे. पण थांबा, ही परीक्षा नाही, ही तर आहे मजेशीर मेंदूची जिम. मेंदूला दणका देणारी ही सिरियल 7 सबट्रॅक्शन टेस्ट तुमचं लक्ष, विचारशक्ती आणि मानसिक चपळाई किती तंदुरुस्त आहे ते सांगते. म्हणजे 100 पासून सुरुवात करायची, 100मधनं 7 वजा 93, 93मधनं 7 वजा 86, मग काय पुढचं तुम्हीच सांगा. पाहू कोणाचा मेंदू अजूनही पहिलीतलाच गुणाकार पाठ असावा इतकं फिट आहे. उद्दिष्ट काय या टेस्टचं? तर विचारशक्ती प्लस गणितीय क्षमता. कसं करायचं? 100 पासून 7 वजा करत करत मागे जा, 100, 93, 86 आणि तत्सम. तुम्ही किमान 5 स्टेप्सपर्यंत पोचता का? म्हणजे असे 5 सबट्रॅक्शन करत मागे जात आकडा शोधताय का, त्यात चूक होते का, हे या टेस्टमधनं बघितलं जातं. चौथी आहे रंग संख्या प्रतिक्रिया टेस्ट, म्हणजे कलर नंबर रिफ्लेक्स टेस्ट. लाल म्हटलं की दिवा आठवतो, हिरवा म्हटलं की सिग्नल सुटतो आणि पिवळा म्हटलं की सावध व्हा. पण आज आपण सिग्नल देणार नाही, आपण मेंदूला थोडंसं झटपट कामाला लावणार आहोत. ही आहे रंग संख्या प्रतिक्रिया टेस्ट, म्हणजे तुमच्या मेंदूचं वायफाय किती झपाट्यानं कनेक्ट होतं हे पाहायची अगदी मजेशीर पद्धत. मी रंग सांगणार आणि तुम्ही संख्या, पण गोंधळू नका बरं का, कारण तुमचा मेंदू लगेच नंबर 1 आहे का की थोडा डिस्कनेक्ट झाला आहे ते आज दिसून येणार. उद्दिष्ट काय या टेस्टचं? प्रतिक्रिया वेळ आणि सजगता. कसं करायचं?
घरात कोणीतरी लाल म्हणाल्यावर आपण त्याला एक नंबर द्यायचा 1, हिरवा म्हणाल्यावर 2, पिवळा म्हणाल्यावर 3, नारंगी म्हणाल्यावरती अजून कोणता तरी नंबर, अशी उत्तरं द्यायची. आणि मग 10 वेळा वेगवेगळ्या क्रमाने रंग विचारायचे, रंग विचारतील आणि आपण त्याला कोणता नंबर अलॉट केला होता, दिला होता ते सांगायचं. यात चूक होते का, आठवायला वेळ किती लागतो हे आपण यात तपासू शकतो. मित्रांनो, यातली शेवटची टेस्ट तर एकदम भन्नाट आहे. आज काय खाल्लं म्हणजे रिसेंट इव्हेंट मेमरी. आज सकाळी काय खाल्लं, एवढा साधा प्रश्न, पण कधी कधी वाटतं अरे च्छा खाल्लं तरी काय, अरे उपवास होता का आज की पोहे होते. जर चहा झालाय पण नाश्ता विसरला तर समजायचं तुमचं लक्ष कुठेतरी भलतीकडेच मोबाईलवर होतं, नाश्त्यावर नाही. ही चाचणी म्हणजे तुमच्या मेंदूच्या डेली बॅकअप सिस्टमचं एक झपाटलेलं निरीक्षण आहे. आपण जेवतो पण लक्षात ठेवतो का? कारण एक लक्षात ठेवा, जे जेवण आठवत नाही ते शरीराला नाहीच मिळालं असं समजा. या टेस्टचं उद्दिष्ट काय आहे? लघुकालीन स्मरणशक्ती. कसं करायचं? स्वतःला किंवा दुसऱ्याला विचारा की तुम्ही आज सकाळी नाश्त्याला काय खाल्लं आणि किती सेकंदात उत्तर येतंय. म्हणजे आठवायला लागतंय का विचारल्याबरोबर फास्ट रिस्पॉन्स घेतोय, तर हे या चाचणीमधनं आपण शोधू शकतो. मित्रांनो, या सगळ्या फन टेस्ट तुम्ही करून बघा आणि त्याचे निकष म्हणजे स्कोरिंग कसं करू शकता तर त्याचा हा टेबल आहे. हा टेबल तुम्ही पॉज करूनही पाहू शकता की कोणत्या टेस्टसाठी तुम्ही किती वेळ घेतला आहे किंवा किती चुका केल्यात आणि त्यानुसार तुमची मेंदूची कार्यक्षमता उत्तम आहे की त्यात सुधारणा हवी की त्यात लक्ष देण्याची, आवर्जून लक्ष देण्याची गरज आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल या सगळ्या टेस्टला शास्त्रीय आधार आहे का, तर नक्कीच आहे. या चाचण्या MMSE म्हणजे मिनी मेंटल स्टेट एक्झामिनेशन किंवा मॉन्ट्रियल कॉग्निटिव्ह असेसमेंट MOCA आणि क्लॉक ड्रॉइंग टेस्ट सारख्या वैद्यकीय मान्यताप्राप्त साधनांवर आधारित आहेत, पण घरगुती स्वरूपात सोप्या आणि सुलभ पद्धतीने वापरण्याकरता सादर केल्या आहेत. मित्रांनो, या सगळ्या चाचण्या तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. तुम्ही जेव्हा सकाळी संध्याकाळी तुमच्या कट्ट्यावरती बसलेले असाल तर मित्रमैत्रिणींच्या सोबत शेअर करा, त्यांच्याबरोबर एक गमतीशीर अनुभव म्हणून या टेस्ट करा. दर महिन्याला एकदा तरी हा एक्झरसाईज करा. चाचणीमध्ये एखाद्या आपल्या मित्राच्या मैत्रिणीच्या अचानक बदल जाणवला तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. या चाचण्या मानसिक आरोग्य जपण्यासाठी एक अर्ली अलर्ट सिस्टीम आहेत.
मंडळी, जगायचं असतं ते केवळ हृदय धडकतं म्हणून नाही, तर मेंदू झपाट्यानं विचार करतो, हसतो, आठवतो आणि स्वप्न बघतो म्हणून. वय कितीही असो, मेंदूला चालू ठेवणं म्हणजेच आयुष्य चालू ठेवणं. आज आपण पाहिल्या या 5 सोप्या चाचण्या. ना दवाखाना, ना टेस्ट रिपोर्ट, फक्त तुमचं थोडं लक्ष आणि थोडी मजा. या चाचण्या तुम्ही दर महिन्याला करा, तुमच्या जोडीदारासोबत करा, नातवंडांबरोबर करा, खेळासारख्या करा, मित्रमैत्रिणींसोबत करा आणि पहा तुमचं डोकं किती झपाट्यानं काम करतंय ते. वय जरी वाढलं असलं तरी मेंदूला म्हातारपण येऊ देऊ नका. तो तुमच्यातलं लहान मूल जपतोय, रोज नवा विचार करतोय आणि तुम्हाला अधिक उजळ करतोय. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर ठोका लाईक, मस्तपैकी तुमच्या सगळ्या कंपूमध्ये शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही गमतीशीर चाचणीची पद्धत पोहोचली पाहिजे. आपण जर GoldAgeGyan या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच भन्नाट, उपयुक्त आणि तुमच्या रोजच्या कामाच्या गोष्टी इथे या व्हिडिओच्या स्वरूपात तुम्हाला पाहायला मिळतील, तर त्यासाठी तुम्ही हा चॅनल आवर्जून शेअर करा. मंडळी, भेटूयात नवीन व्हिडिओत अशाच एका भन्नाट नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.